श्री गणेश विद्येची देवता. गणपती बाप्पाच्या कृपेने सर्व दुःख दूर होतात, सर्व कार्य विना अडथळा सफल होतात, जीवनात सुख समृद्धी व सौभाग्य वाढते. दर महिन्याला संकष्टी चतुर्थी असते. जे संकष्टी चतुर्थीचे व्रत ठेवतात त्यांनी काही गोष्टींची काळजी घ्यावी, अन्यथा श्री गणेशाचा कोप होऊ शकतो. चला जाणून घेऊया संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. नंबर 1, जर तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशजींची पूजा करत असाल तर प्रसादात तुळशीची पाने टाकू नका. तुळशीला गणेशजींचा शाप आहे, त्याला गणेश पूजेपासून वंचित करण्यात आले आहे. नंबर 2, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काळे कपडे घालू नये, हे नकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. नंबर 3, जर तुम्ही संकष्टी चतुर्थीचा उपवास करत असाल तर गणेशाचे वाहन उंदराला चुकून त्रास देऊ नका. असे केल्याने गणेशजींना राग येऊ शकतो. नंबर 4, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूजेनंतर भोजनात बीटरूट, गाजर, मुळा, रताळे, फणस, लसूण, कांदा इत्यादींचे सेवन करू नये, हे निषिद्ध आहेत. असे केल्याने व्रताचे पूर्ण फळ मिळणार नाही. नंबर 5, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुळशीचे सेवन करू नका, कारण हे व्रत गणेशाचे आहे. असे केल्याने त्यांना राग येऊ शकतो. नंबर 6, संकष्टी चतुर्थीचे व्रत चंद्राची पूजा आणि जल अर्पण केल्याशिवाय पूर्ण होत नाही. जर तुम्ही असे केले नाही तर तुमचे व्रत सफल होणार नाही. नंबर 7, संकष्टी चतुर्थीला उपवास करण्यापूर्वी तामसिक अन्नाचा वापर करू नका. व्रताच्या वेळी कोणाचेही बरे वाईट विचार करू नका. मन, कर्म आणि शब्द शुद्ध राहून व्रत ठेवा. वाईट मनाने केलेल्या कृतीचे परिणामही नकारात्मक असतात, हे करणे टाळा. नंबर 8, चतुर्थीच्या दिवशी खोटे बोलण्यामुळे नोकरी व व्यवसायात तोटा होण्याची शक्यता असते. वरील सर्व माहिती हिंदू पुराणानुसार दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद.